आमचे वडील स्वर्गीय बाळासाहेब आण्णासाहेब जंगटे तथा आप्पा यांचं मंगळवार दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आकस्मिक निधन झालं. या दुःखद प्रसंगी आमच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला. या संकट समयी आम्हाला धीर देण्यास सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातील तसेच विविध संघ संस्था, तरुण मंडळे, ज्येष्ठ नेते, उद्योगपती, व्यावसायिक, गाव व शहर परिसरातील ज्येष्ठ मंडळी, कार्यकर्ते, स्नेही, हितचिंतक यांनी प्रत्यक्ष भेटून अप्रत्यक्षरित्या दूरध्वनीद्वारे बोलून आम्हा कुटुंबियांचं सांत्वन केलं. त्याबद्दल आम्ही सर्वांचे शतशः ऋणी आहोत. वडिलांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल माननीय शरदराव बाळासाहेब जंगटे, संस्थापक चेअरमन, आचार्य श्री एकशे आठ Shantisagar cooperative credit society limited Borgaon, नगरसेवक बोरगाव व संचालक श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना लिमिटेड निपाणी मल्टी स्टेट, समस्त जंगटे व मित्रपरिवार बोरगाव, तालुका निपाणी.